हत्तीणीवरून तुम्हाला एक गोष्ट सांगते, अतिशय म्हणजे हृदयस्पर्शी अशी गोष्ट आहे. तर काझीरंगाच्या जंगलामध्ये आम्ही दुपारी साधारण एक 2-1 वाजता फोटोग्राफी करत होतो. हत्तीणींचा कळप येत होता. हत्तीणींचा कळप येत होता तर आम्हाला वाटलं की वाईड अँगल लेन्सनी काढावेत, म्हणजे मला पूर्ण कळप मिळू शकेल. तर मी वाईड अँगल लेन्स लावून बसले होते आणि एक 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 हत्ती असा क्रॉस करून जात होता आणि मग तो मोठ्या ह्याच्यात येणार होता. तर एक हत्तीण आली आणि ती काहीतरी ओढत आणत होती, सोंडेमध्ये तिच्या काहीतरी ओढत आणत होती ती. तर मला कळे ना की तिने काय लाकडी ओंडका घेतलाय की काय, पण ते काळं होतं. मग मी कॅमेरा खाली ठेवला आणि दुसऱ्या माझा बायनॅक घेऊन बघितलं की तिने काय आणलंय. तर ते शरीर होतं छोट्या पिलाचं, ती ते ओढत होती. मग मी गाईडला विचारलं की ते तर मेलेलं दिसतंय, मग ती का ओढतीये? तर तो म्हणाला की तिची जोपर्यंत खात्री पटणार नाही की ते मेलेलं आहे तोपर्यंत ती ते ओढणार. ती झुंडी बरोबर तर ती राहणारच, तिला त्यांच्यासोबत राहायला पाहिजे. शरीर बाजूला टाकणार, गवत खाणार, परत ते ओढणार, जिथे जायचं तिथे जाणार. आणि ज्या दिवशी तिची खात्री पटेल की नाही आता हे माझं बाळ आता उठूच शकत नाही, त्या दिवशीच ती त्याचा त्याग करते, तोपर्यंत ती त्याला ओढत घेऊन हिंडते. म्हणजे नंतर नंतर तर असं झालं की डोळ्यामध्ये इतकं पाणी आलं की समोर कॅमेऱ्याच्या समोर काही दिसेन असं झालं. म्हणजे इतकं प्रेम प्राण्यामध्ये पण आई लेकराचं आपण बघायला मिळतं.